नमस्कार मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण आरोग्य विभागातील गट क आणि गट ड याचे सर्वच पदाचे निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहे आणि हे निकाल कशा प्रकारे डाउनलोड करायचे आणि या निकालाबाबत एक प्रसिद्ध पत्रक पण जाहीर करण्यात आलेलं आहे, त्याबाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीशी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा, प्रसिद्धी पत्रक आहे, विषय परीक्षेत मिळालेले गुण म्हणजे गुणपत्रिका. आरोग्य सेवा आयुक्तालय अंतर्गत गट क व गट ड संवर्गातील ऑनलाईन परीक्षा राज्यातील 29 जिल्ह्यातील 108 परीक्षा केंद्रामध्ये दिनांक 30 नोव्हेंबर ते 7 डिसेंबर व दिनांक 12 डिसेंबर रोजी आयोजित करण्यात आली होती. मे TCS ION यांनी उमेदवाराचे ऑनलाईन परीक्षेतील पदनिहाय मिळालेल्या गुणांचा सादर केलेला तपशील यासोबत प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. जे काही तुम्हाला गुण मिळालेले आहे संपूर्ण तपशील मित्रांनो या निकालामध्ये प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. बघा, सदर गुणपत्रिकेनंतर नियुक्ती प्राधिकरी निहाय व पदनिहाय गुणवत्ता यादी व निवड यादी प्रसिद्ध करण्यात येईल. तर जे काही आता निकाल लावण्यात आलेला आहे यानंतर तुमची गुणवत्ता यादी आणि निवड यादी प्रसिद्ध केल्या जाणार आहे. तर याच निकालाच्या आधारावर गुणवत्ता यादी आणि निवड यादी प्रसिद्ध केल्या जाणार आहे. यामध्ये आता कुठल्याही प्रकारचा बदल होणार नाही. त्यामुळे कोणत्याही उमेदवाराला या गुणपत्रिकेतील गुणानुक्रमांकाच्या आधारे निवडीचा दावा करता येणार नाही. जे तुम्हाला गुण मिळालेले आहे त्याच्या आधारे तुम्हाला निवडीचा दावा करता येणार नाही. विहित कालमर्यादेत पोर्टलवर सादर केलेले आक्षेप विचारात घेण्यात आलेले आहे. अन्य कोणत्याही मार्गाने विभागाला सादर केलेले आक्षेप कालमर्यादा उलटून गेल्याने विचारात घेण्यात येणार नाही याची नोंद घ्यावी. तर मित्रांनो, तुम्हाला जे काही आक्षेप नोंदवायचे होते ते अगोदरच नोंदविलेले आहे. आता तुम्हाला कुठल्याही प्रकारचे आक्षेप नोंदविता येणार नाही. ठीक आहे, याची मर्यादा आता संपलेली आहे असं या संपूर्ण प्रसिद्ध पत्रकाचं म्हणणं आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी संपूर्ण लिस्ट ओपन झालेली आहे आता. ठीक आहे, साईड व्यवस्थित सुरू आहे. बघा, गटक नळ कारागीर याचा निकाल लावण्यात आलेला आहे. नंतर आहे भौतिक उपचार तज्ज्ञ या पदाचा पण निकाल लावण्यात आलेला आहे. नंतर औषध निर्माण अधिकारी या पदाचा पण निकाल लावण्यात आलेला आहे. नंतर आहे शस्त्रक्रियागृह सहाय्यक या पदाचा पण निकाल या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण निकालाची यादी या ठिकाणी दिलेली आहे बघा. नंतर आहे नेत्रचिकित्सा अधिकारी या पदाचा पण निकाल या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. नंतर आहे व्यवसायोपचार तज्ज्ञ या पदाचा पण निकाल मित्रांनो या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. नंतर आहे अवैद्यकीय सहाय्यक या पदाचा पण निकाल मित्रांनो या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. नंतर आहे बघा गटक बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी पुरुष या पदाचा पण निकाल मित्रांनो या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. नंतर आहे मोल्डर रूम तंत्रज्ञ किंवा किरणोपचार तज्ज्ञ या पदाचा पण निकाल मित्रांनो या ठिकाणी लावण्यात आलेला आहे, गट कचाच आहे. निम्न श्रेणी लघुलेखक या पदाचा पण निकाल मित्रांनो या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. नंतर आहे गट क संवर्गातील ग्रंथपाल या पदाचा पण निकाल या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. नंतर आहे प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी हिवताप या पदाचा पण निकाल मित्रांनो या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. नंतर आहे प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी मंडळ या पदाचा पण मित्रांनो निकाल या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. नंतर आहे प्रयोगशाळा सहाय्यक या पदाचा पण निकाल मित्रांनो या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. नंतर आहे कनिष्ठ तांत्रिक सहाय्यक परिवहन या पदाचा पण निकाल मित्रांनो या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. नंतर आहे गट क संवर्गातील कनिष्ठ तांत्रिक सहाय्यक या पदाचा पण निकाल मित्रांनो या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. नंतर आहे कनिष्ठ अवेक्षक या पदाचा पण निकाल मित्रांनो या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. नंतर आहे गृहिणी वस्त्रपाल या पदाचा पण निकाल लावण्यात आलेला आहे. नंतर गट क संवर्गातील हिस्टोपॅथी तंत्रज्ञ या पदाचा पण मित्रांनो निकाल या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. नंतर आहे क उच्च श्रेणी या पदाचा पण निकाल या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. गट क आरोग्य पर्यवेक्षक या पदाचा पण निकाल मित्रांनो या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. नंतर आहे आरोग्य निरीक्षक या पदाचा पण निकाल लावण्यात आलेला आहे. नंतर आहे कार्यादेशक या पदाचा पण निकाल लावण्यात आलेला आहे. नंतर वीज तंत्री परिवहन या पदाचा पण निकाल लावण्यात आलेला आहे. वीज तंत्री मंडळ या पदाचा पण निकाल लावण्यात आलेला आहे. EEG तंत्रज्ञ या पदाचा पण निकाल लावण्यात आलेला आहे. ECG तंत्रज्ञ या पदाचा पण निकाल लावण्यात आलेला आहे. नंतर मित्रांनो वाहन चालक या पदाचा पण निकाल या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. नंतर आहे गट क संवर्गातील आहार तज्ज्ञ या पदाचा पण निकाल लावण्यात आलेला आहे. डायलिसिस तंत्रज्ञ, दंतयांत्रिकी, नंतर दंत आरोग्य समुपदेष्टा, नंतर रासायनिक सहाय्यक, नंतर सुतार, नंतर रक्तपेढी वैज्ञानिक अधिकारी, अनुजीवी सहाय्यक किंवा प्रयोगशाळा तंत्रज्ञ. आता गट ड मध्ये बघा, गट डच्या एकूण 3 याद्या आहेत मित्रांनो, हे तुम्हाला तिन्ही याद्या पाहावं लागेल गट डच्या. नंतर गट डची यादी क्रमांक 2, यादी क्रमांक 3, ठीक आहे, संपूर्ण याद्या 3 याद्या दिलेल्या हे तुम्हाला पाहावं लागेल. नंतर मित्रांनो गट ड मध्ये अकुशल कारागीर परिवहन या पदाचा पण निकाल लावण्यात आलेला आहे. अकुशल कारागीर HEMR या पदाचा पण निकाल लावण्यात आलेला आहे. नंतर क्षेत्र कर्मचारी फवारणी या पदाचा पण निकाल मित्रांनो या ठिकाणी लावण्यात आलेला आहे गट ड चा. ठीक आहे, गट डची आणखी एक पोस्ट होती नियमित क्षेत्र कर्मचारी सर्वसाधारण या पदाचा निकाल मित्रांनो या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. नंतर क्षयकिरण वैज्ञानिक अधिकारी गट क याचा पण निकाल लावण्यात आलेला आहे. ठीक आहे मित्रांनो, नंतर क्षयकिरण सहाय्यक याचा पण निकाल या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. नंतर गट क मध्ये वार्डन या पदाचा पण निकाल लावण्यात आलेला आहे. दूरध्वनी चालक या पदाचा पण निकाल या ठिकाणी लावण्यात आलेला आहे.
नंतर तंत्रज्ञ HEMR या पदाचा पण लावण्यात आलेला आहे. शिंपी, नंतर भांडारणी, वस्त्रपाल, लघुटंकन लेखक, सांख्यिकी अन्वेषक, अधिपरिचारिका खाजगी, अधिपरिचारिका शासकीय, समाजसेवा अधीक्षक वैद्यकीय, कुशल कारागीर परिवहन सेवा अभियंता, वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक, वरिष्ठ सुरक्षा सहाय्यक, अभिलेखापाल, समाजसेवा अधीक्षक. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण निकाल या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. हे तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायचे. ठीक आहे, तुम्ही ज्या पोस्टसाठी अर्ज भरलेला असेल त्यासमोर तुम्हाला हे खाली PDFचं ऑप्शन दिसत आहे, तर यावर तुम्हाला PDFवर क्लिक करावं लागेल. PDFवर क्लिक केल्यानंतर संपूर्ण निकाल तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होऊन जाईल. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण निकाल डाउनलोड करायची लिंक या ठिकाणी दिलेली आहे, ते संपूर्ण व्यवस्थित चेक करायचं. याच वेबसाईटवर तुम्हाला संपूर्ण निकाल पाहायला मिळणार आहे. मला लिंक लागत असेल तुम्ही सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला हे लिंक उपलब्ध केल्या जाणार आहे. गट क आणि गट ड चे सर्वच पदाचे निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे.
आरोग्य विभाग गट क आणि गट ड याचे सर्व पदांचे निकाल जाहीर करण्यात आलेले आहे आणि याच निकालाच्या आधारावर तुमची गुणवत्ता यादी म्हणजे मेरिट लिस्ट जाहीर केल्या जाणार आहे. संपूर्ण निकाल डाउनलोड करायची लिंक तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केल्या जाईल. टेलिग्राम चॅनलची ही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. ठीक आहे मित्रांनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.